पांडुरंग, ए बाळा पांडुरंगा, पांडुरंग. हा
काय आई?
हा. शाळेत गेलता का रे? हा हा. मला पाणी आणायचं होतं, आणतो का पाणी थोडं? आण बरं. आई बस. आई पांडुरंगा, ये बाळा जवळ ये. अरे आता माझं काही खरं नाही रे. अं, बाबा कुठं गेल्यात आजोबा?
हाय तिकडे.
हं, बघ माझं काही खरं नाही रे आता, मी दुखण्याने फार खचून गेले रे. आता तू काय कर, आजोबांना बोलून आण बरं. आई.
आजोबा.
आई. अं,
काय म्हणते सोनबाई?
अं,
बस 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 बस.
मामनजी, अं, मामनजी, माझं काही खरं नाही मामनजी.
बस सोनबाई, बरं नाही वाटत का? असं नको म्हणू सुनबाई, ह्या लेकराकडे कोण बघायचं?
अं, माझं लय अवघड आहे मामनजी. माझ्या एवढ्या लेकराला तुम्ही जीव लावा आणि लहानाचं मोठं करा मामाजी, माझं काही खरं नाही.
होय,
अं,
माझा मुलगा गेला, तुझं सौभाग्य गेलं, तेव्हापासून ह्या लोक लेकराला आपण जीव लावतोय.
अं,
हा, आता तू खचल्यागत झाली, दुखणं आपण बघतोय, आणखीन तुला मोठ्या दवाखान्यात घेऊन जातो मी, नको काळजी करू.
अं. आता मामांजी मला काही उपयोग नाही. तुम्ही किती प्रयत्न केले, कोणत्या दवाखान्यात नेलं तरी मामाजी तुम्ही मला मस्त दवाखाने केले, सगळं केलं, पण त्याचा काही उपयोग नाही.
असं
माझ्या एवढ्या लेकराला जीव लावा, लहानाचं मोठं करा, त्याला शिकवा, चांगला घडवा. हा, माझा काही भरोसा नाही आता.
नाही नाही, असं नको म्हणू सुनबाई, ह्या बाळा करता तरी तुला जागावं लागल, जागावं लागल. या लेकराकडे बघ.
मला काय जगूशी वाटत नाही का म्हणजे, पण मला या आजाराने आई ग, माझा काय भरोसा नाही, मी कधी माझा जीव जाईन.
असं नको म्हणू.
हं.
लय करायचं आपल्याला ह्या लेकरासाठी.
पांडुरंगा.
किती कर्ज होऊ दे, उद्याच मी तुला दवाखान्यात घेऊन जातो.
नाही नाही, आता काय उपयोग नाही मामांजी त्याचा. माझं शरीरच साथ देत नाही त्या आजाराला, मी तरी काय करणार.
एकुलता एक मुलगा पांडुरंग रूपाने आपल्याला भेटलाय, नातू माझा. हा, नाव त्याचं मी पांडुरंग आहे. हा, याच्यासाठी तरी तुला
बाळा, आजोबांच्या ध्यान ठेव रे, लहानाचं मोठं कर, त्यांची लक्ष ठेव पुढं. आता माझं काही भरोसा नाही, माझी तुझी इथपर्यंत साथ होती.
नको, रडू नको बाळा, हा रडू नको.
आ, मला लई कस तरी होतंय मामांजी.
नाही नाही, धीर धर, धीर धर सुनबाई, धीर धर सुनबाई, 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 सुनबाई.
आई ग.
अरे कोणी आहे का इथं? अरे डॉक्टरला तरी बोलवा. अरे सुनबाई, काय केलं सुनबाई? सुनबाई, या लेकराकडे तरी बघून जगायचं होतं सुनबाई. किती मोठं माझ्यावर बोजा ठेवून गेलीस तू. या लेकराला कसं सांभाळायचं मी? मी एक तर वैरुद्ध म्हातारा माणूस, काय करणार मी? रडू नको बाळा, बाळा. जरी आई गेली ना, मी तुला पोटच्या मुलाप्रमाणे जगवीन. तुझं लहानसं मोठं करीन, तुला चांगली शाळा शिकवीन, हाडाची काढ करीन. शाळा शिक बाळा, मोठं हो, आई बापाचं नाव मोठं कर, तरच मला आधार आहे या जगात. तुझ्याशिवाय कोण नाही मला पांढरं.
बाबा, तुम्ही जेवला का?
मी खाईन रे बाळा, तू खा.
त्याच्या आई लेकराला सोडून गेली. पण एका घासाने माझं पोट भरलं रे. पोटभर खा, शाळा शिक. तुला मी भरपूर शाळा शिकवीन, हाडाची काढ करीन, आईचं नाव कमव. हा मोठा हो. शाळेला जा आता, जा. हा दप्तर दप्तर उरक तुझा. हा
अरे काय काम करतो तू असा?
करतो कर करतो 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 मालक करतो कर.
काय करतोय? शेण काढायचं सोडून माती काढतो काय खाली? हा, नीट काम करायचं. आणि आता ही काम झालं ना, पाणी पाजायचं सगळ्या चित्राबांना, पाणी पाजायचं, खायला टाकायचं.
हा हो जी जी मालक मालक
हा, नाही तर निश्चित लावली जेव्हा करायचं ना, कामात होणार नाही परत मग.
झालंय का आता?
हा हा, पाणी द्यायचं पाजून मग नीटनेटकं काम करायचं.
पाणी पाजतो येतं मला
काय त्या जित्राबा खाली तिकडे बी घाण पडली तशीच. आणि म्हणलं मी का काढलं शेण त्याचं आहे का त्या टिपडामध्ये आहे का पाणी?
आहे मालक,
ठोक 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 ठोक.
काढतो काढतो.
आणि एवढीशा बाटीन पाणी ती काय शेळी फेळी आहे का? मला कसं ठोवा मला कळणार काय?
मोठा आणायचं दुसऱ्या बारक्याने आणून वाचायचं त्याच्यात. लका लका लका. मला वाटतं हुशार असेल तू, पण काय शेणा नाही गाडी. तो ती गाय गुतली, ते गुतल्याला मरण नाही खाली गाय अशी गुतल्यावर.
ए
कुठं कुठं ध्यान द्यावं बुवा, काही काही गाडी बघा.
एवढा ताप देत असतात काय?
आणि मग काय करू, काय करू, फुकट पैसे देऊ का त्या म्हाताऱ्याला?
अरे वयाचा तरी विचार कर.
ताप देतो काय वयाचा विचार करायचा आहे?
वयाचा विचार कर परत.
हा.
एक तर त्यात दुःख झाले आणि तू एवढा ताप देतो म्हणजे कसं आहे?
हा.
हा, पैसे द्यायचे गाडी हो, ताप देतो म्हणजे
अरे पैसे द्यायचे पण एवढा कुठं ताप असतो का?
अरे आती होते आती.
मग बिगर कामात पैसे देऊ काय
आज तुझ्या वडील असा म्हातारा होता का नव्हता?
आसन?
मग तुला काय समजूत काय कळत का नाही काय?
आणि मग खायला नीट टाकीत नाही, पाणी नीट पाहिजेत नाही, एवढी एवढी बादली घेऊन आला त्या गायांचं बागन का?
वयाच्या मानाने करणार आहे तू.
काय वयाची मानाय करणार?
फक्त पोरगा रे.
वयाच्या मानाने करतोय ना.
हा, तुम्ही नका शेण मला सांगा, निघा तुम्ही मग.
हा?
अरे जरा विचार कर वयाचा.
अरे थोडीफार वयाचा विचार कर, थोडी माणुसकी ठेव.
हा? करतोय मालक, कर.
झाले साऱ्या गुरांचं झाले खायला टाकू. बघा तिकडे ते कालवडा आहे का काय टाकले झालंय म्हणतोय.
हा टाक टाक.
टाके बाबा,
अरे हा प्रसंग प्रत्येकावर असतो. आज त्याचं उद्या तुझ्या माझ्या का नाही सगळं होईल.
हा बरोबर आहे.
हा
पर्सन सगळे असतो आणि समजून काय घ्यायचं, आल्यावर नीट नीटकं काम करायला नको.
मग जरा समजून घे ना तू. करताय ना म्हातारा माणूस,
काय म्हातारा माणूस राव.
जरा डोकं चालव, जरा शांत धीर घे, करणार आहे सगळं ते.
तो काय तो का दोन दोन चेपड आणून टाकी ते
थोडं ती फवारी घ्यावा जरा.
अरे त्याच्या ती वेळ आली म्हणून त्याच तसं झालंय.
टाकत आता.
एक वेळ आली तो आज नीट काम नाही केलं अवघड आहे राव. मी काम नाही ठेवणार त्याला परत.
जरा समजून घे.
मला सांग, मी त्या दिवशी आलतो, त्या म्हातारे केली केली टाकली, तो काय म्हणला? वाया जाते, दोन तोंडाने बोलतो.
म्हणजे दोन दोन चेपाड टाकायचे मग
अरे खात्याच त्या म्हाताऱ्याचं वय झाले, त्याला डोकं तुला नाही. हा
अरे थोडं थोडं टाकलं चांगलं, खात्यात नाही टाकलं तर तोडू तोडू घेत यार.
तुमच्याकडून ज्ञान घ्यावं ना अवघड. ते आम्ही बघून तुम्ही
बरोबर आहे, चांगलंच सांगतो आम्ही, चांगलंच घ्या तू.
करतो मालक.
मग मग काय घ्या.
मग काम करतोय चांगलं.
तुम्ही निघा आता, तुम्ही अजिबात थांबूच नका.
हा काय
आमचं आम्ही पाहून काय त्याला कसं काम करायचं तसं करून काम, तुम्ही निघा.
अरे अरे पैसे देतो मग विकत घेतलं काय त्या माणसाला? देतो करतोय ना त्याच्या पद्धतीने कष्ट.
पैशापुरतंच बोलतोय मी, तुम्ही मध्यस्थी करायची नाही.
हा
तुम्हाला हाला म्हणले ना तुम्ही हालायची.
नका बाबा, काय नाही
हा
नका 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 चढू, मालक आहेत माझं, सांभाळून घ्या.
ऐकणार बाबा हे.
अहो मालक आहेत पण इतका अति.
अहो असू द्या, कामाचेच पैसे.
आजची काय राव काम करायला नको का?
काम केलं तर काम केलं तर मला पैसे मिळतील, काम नाही केलं मला कोण पैसे देतील?
अहो प्रत्येका वेळ येते अशी.
नातवाचं मला शिक्षण करायचंय, त्याला लहानाचं मोठं करायचंय. बाप गेला आधी, नंतर सूनबाई गेली. एक दिवस आलं करतोय हळूहळू हळू, जसं होईल तसं. मालक माझं देवाने देवाने बोलू द्या, मला राग नाही येत त्याचं, अजिबात राग नाही, अजिबात राग नाही मला.
अहो बाबा, राग नाही, मान्य आहे. अहो पण हे लई जाती होते, आमचं तर डोक्यावर गेले, इतका अति नसतं राव. हा
काम सांगितलं काय आती?
काम काय देव घालायचं म्हातारं चालताय ना, हलताय ना, करताय ना काम. हम्म का त्याचे डोंगर उचलायचा काय?
तुम्हाला सांगितलं तुम्ही हाला म्हणून, तुम्ही पंचायतीच करू नका काही.
नाही. उगाच त्या डोक्याला डोकं फुटू ना. चला.
आता साऱ्या पोरांना फरक मारून घ्यायचा. हा हा, मी येतो गावातून जाऊ. हा.
हो या मालक देवाने भेटले, कोण देत या म्हाताऱ्याला काम? मग चला, बोललं तरी मला राग नाही येत. राग तरी जराचा कोणासाठी? अहो ह्या नातवासाठी मला करणंच भाग आहे. नाही केलं तर ती आई सुनबाई काय म्हणे, मामांजी माझ्या लेकराकडे तुम्ही पाहत नाही. नातवासाठी मला गटा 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 गिळावं लागेल, गटा गटा गिळावं लागेल.
आबा, मी आलो.
आलास ना? कसे आहेत रे गुरुजी लोक? चांगले आहेत ना?
चांगले.
शिकवतात ना चांगलं?
हो.
जा हातपाय तोंड धु, हा, आणि जेवण करून घे. हा, या मुलाला एकदा मोठं केलं, चांगला साहेब बनवतो, म्हणजे तिच्या आईला तिच्या बापाला शांती लाभेल. माझ्याकडून जेवढं होता होईल तेवढं मी करायचा प्रयत्न करतो. काय होईल, काय नशिबाने वाढवून ठेवलं देवा माझ्या पुढं.
काय झालं आप्पा?
काय ना काय नाही. या बस बसा बस.
काय म्हणतात, काय चाललंय तुमचं?
आ,
बसा बसा, आरामशीर बसा.
काय म्हणते तब्येत?
काय नाही बघा, बरं आहे देवा अजून.
आम्ही आलो होतो तुमच्या नातवाला भेटायला.
हा हा आहे ना.
त्याला कुठे येतो? इथंच असेल ना? बोलवत बोलवता का त्याला?
बाळ पांडुरंग, पांडुरंग इकडे रे बा.
यांना पाणी आणलं प्यायला आतून.
अहो पाणी राहू दे त्याला, बसू दे इथं.
हा आणलं आणलं. अहो गरीबा घरी आलात तुम्ही, पाण्याचा गोष्ट की चहा तर नाही मिळायचा माझ्याकडून, निदान पाणी तरी प्या.
रडू नका, रडू नका.
हो हो
तुम्हाला माहिती का आम्ही इथं का आलो?
सांगा.
तुमच्या कष्टाला यश आले. अहो हा तुमचा नातू आहे का? बस बा बस.
बस बस.
आपली जी शाळेतर्फे जी शिष्यवृत्ती परीक्षा घेतात का, ती परीक्षेमध्ये हा तुमचा नातू अख्ख्या जिल्ह्यातून पहिला आलाय.
हो हो. अरे वा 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 वा.
आणि शासनातर्फे त्याला एक लाख रुपये बक्षीस आणि सायकल देण्यात आलेली.
रडू नका, रडू नका आप्पा, रडू नका,
आई पाहतीस ना सुनबाई, सुनबाई पाहतेस ना तू?
रडू नका आता उलट.
असं माझं नाव मोठं केलं मला.
अहो हे सगळे तुमच्या कष्टाचे फळ आहे तुम्हाला मिळाले.
पाटील पाटील लय उपकार देवाने. आई वडील लहान असतानाच गेले, पण हाय ईश्वर बी जाग आहे. करायचं
आम्ही पाहतोच ना तुम्ही कसे या दिवस काढले, कसं त्याला शाळा शिकवली, त्यांनी त्याचं कष्टाचं पांग फेडलं.
काय करणार, त्याला कोण आहे आता माझ्याशिवाय?
नाही काय काळजी करू नका. इथून पुढं त्याला काय लागन त्या आम्हाला म्हणत जा, आम्ही शाळेमार्फत ती सगळी सोय करून देऊ त्याला.
हो चालेल मग. चालेल
हुशार आहे. अहो आपल्या गावाचं नाव तो राज्यामध्ये गाजवल असं इथून पुढचं एक भविष्य दिसतंय त्याचं.
बस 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 बस. पाटील तुमच्या तोंडात साखर पडो. धन्य धन्य ती माऊली आणि धन्य ते लेकरू.
आणि शासना
माझं काय आहे पाटील, जेवढं दोन हाताने होता येईल तेवढं मी करायचा प्रयत्न करतो. तुमच्यासारखे जीवाभावाची माणसं आहेत म्हणून माझं कस तरी चालतं हो पाटील.
आणि आपण अजून एक शासनाने त्याला एक लाख रुपये बक्षीस दिले
म्हणून
अरे वा वा,
आणि शाळेचा सारा खर्च उचलला इथून पुढचा त्याचा.
धन्य पांडुरंगा, धन्य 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 रे.
इथून पुढं काळजी करू नका.
का देवासारखी माणसं भेटला तुम्ही.
हे बघा, तो शाळेत पाय पाय येत होता म्हणून हो बघा आम्ही ही सायकल त्याला दिली, सायकलवर शाळेत येत जाईल.
हा अरे वा वा बा, सायकल सायकल करत होतास ना, बघ देवरूपी माणसं आली, तुला सायकल घेऊन आली. आता शाळेत जायचा, हा मोठा साहेब व्हायचा, हा बापाचं आईचं नाव कमवायचं, हा जा.
आप्पा थोड्या दिवसात तो लाल दिव्याच्या गाडीत यायला बसला, इतका हुशार आहे तो.
हो, तुमच्या तोंडात साखर पडो. हो, कोणासाठी? हे तुमच्या आणि आपल्या गावासाठीच होईल ना.
गावाचंच नाव मोठं होणार आहे ना.
आपल्या गावाचं नाव मोठं होईल. माझं काय पिकलं पण आज येईन उद्या नाही.
तसं नका म्हणू,
आज
माझं काय भरोसा.
आता लय काळजी नका करू, त्यालाच फक्त जपा, बाकीचा आम्ही त्याचं बघतो खर्चा पाण्यात.
आता तुम्हाला कुठं कामाला जायची गरज नाही, काय नाही, फक्त त्याचं बघायचं तुम्ही आता.
नाही नाही नाही, हो, जोपर्यंत होईल तोवर मी करतच राहणार आहे पाटील. बसून थोडं जमन का मला.
आपण त्यातली त्यात आता वय झाले तुमचं, थोडं जरा जपून काम करा.
हो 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 हो, चालतंय चालतंय. अहो, तुमच्यासारखी देव माणसं माझ्या पाठीशी असल्यावर हा देवच परमेश्वर माझ्या मागं आहे असं मी समजतो. हा हो हो हो, चालेल.
काय नाही, काय अडचण आली तर बिंदास आम्हाला सांगा. चला येऊ का मी आता?
हो हो, चालेल.
चल.
जा बाळा जा, अभ्यास कर चांगला मोठा साहेब. हा चालतंय, चालतंय. पांडुरंगा, आज एक सोन्याचा दिवसापैकी एक दिवस आज मी पाहिला. आज आज माझ्या मुलाला सायकल घेऊन दिली पाटलांनी, गावातल्या कार्यकर्त्यांनी, आणि तो राज्यात पहिला आलाय. धन्य आई, धन्य माऊली, धन्य पांडुरंगा. हरे विठ्ठला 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 विठ्ठला. जरा आपल्या कामाला लागावं. अरे पांडुरंगा.